अतिशय सुळसुळीत, नुसती झुळझुळीत, बापरे, एकदम निसरडी. कितीही बसवा व्यवस्थित बसतच नाही, ही तर घसरडी. कितीही छान लावलं तरी थोड्या वेळाने घसरतेच. या आणि अशा सगळ्या निसटत्या, घसरड्या, सुळसुळीत, झुळझुळीत साड्या परफेक्ट कशा नेसायच्या आणि सुंदर असा लुक कसा करायचा हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सो आज आपण बघतोय या सगळ्या अशा ज्या थोड्याशा निसरड्या, घसरड्या, अतिशय सॉफ्ट अशा सिल्कच्या असतील किंवा ऑर्गेन्झा असतील किंवा छान अशा शिफॉनच्या वगैरे ज्या निसरड्या, घसरड्या, सुळसुळीत, झुळझुळीत अशा प्रकारच्या साड्या असतात त्या छानपैकी कशा नेसायच्या, फक्त दोन गाठी मारून त्या परफेक्ट कशा बसवायच्या की कितीही चाललं फिरलं, दिवसभर जरी साडी अंगावर ठेवली तरी ती अजिबात घसरणार नाही. त्यासाठी आज मी ही छान अशी सॉफ्ट ऑर्गन्झा घेतली आहे. घसरडी आहे, दिसायला खूप सुंदर दिसते, छान शाईन आहे, ग्लॉस आहे, डिझाईन सुंदर आहे, कलर प्रचंड गोड आहे. पण काय प्रॉब्लेम होतो माहिती, ही साडी प्रचंड घसरते, निसटते किंवा नेसताना पण फार त्रास होतो. मग ही साडी छान अशी कशी नेसायची, पटकन सुरुवात करतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, आता मी या कॉस्ट्यूमवर ही साडी ड्रेप करून दाखवते आणि शेवटी आपण आपल्या इतर व्हिडिओ सारखाच फायनल साडीचा लुक कसा दिसतोय हे बघणारच आहे. आणि हो बरं का, बाकीच्या जर तुम्हाला साडी कशी ड्रेप करायची काठापदराची किंवा साडीच्या चुका काय होतात हे जाणून घ्यायचं असेल तर ते व्हिडिओ पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते पण तुम्ही नक्कीच चेक करू शकता. सो आपल्याला सगळ्यात फर्स्ट काय करायचंय, इतर साड्यांसारखंच याला पहिल्यांदा एक पहिला ड्रेप घ्यायचा आपल्याला, पण सगळ्यात पहिली गाठ आपल्याला इथे मारायची आहे. व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आणि याचा फायदा काय होतो माहिती का, ही इथे गाठ मारण्याचा, एक तर साडी अतिशय व्यवस्थित पकडता येते, घसरत नाही ह्या गाठीमुळे. बरेच जण नवीन नवीन जर साडी नेसत असाल ना तुम्ही तर हा प्रॉब्लेम खूप येतो. इकडून अशी साडी गुंडाळायला चालू करेपर्यंत इकडनं निसटलेली असते. सो ते टाळण्यासाठी. आणि मग या गाठीमुळे काय होतं, जेव्हा आपण आपण घातलेल्या पेटीकोटमध्ये ही गाठ खोचतो, ही ते पॅक बसते, त्या पेटीकोटमध्ये अडकून राहते आणि त्याच्यामुळे पायात जरी साडी आली तरी ती अजिबात निसटत नाही. आता ही मी या पॅन्टवर ड्रेप करून दाखवते, त्याच्यामुळे थोडीशी निसटू शकते, पण जेव्हा ॲक्च्युअल तुम्ही ही तुमच्या पेटीकोटमध्ये नेसाल ना पेटीकोटवरती आणि ही अशी गाठ घ्याल ना, तेव्हा साडी अजिबात निसटणार नाही. सो इथे आपण गाठ मारून घेतली, ही झाली आपली पहिली गाठ. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणेच साडी व्यवस्थित खोचून घ्यायची सगळीकडून.
आपला हाईटचा अंदाज घेऊन आणि आपण जे फुटवेअर घालणार आहे ते आधीच घालून घ्यायचे, म्हणजे काय होतं, एक जो आपल्याला हाईट जी साडीची हवी आहे त्याचा अंदाज येतो. पाठीमागून वगैरे छानपैकी अशी खोचून घेतली, सगळीकडून ना एकसारख्या हाईटवर खोचायची, म्हणजे काय होतं साडी एकसारखी दिसते. नाहीतर कधी कधी साडी पाठीमागून खूप वरती जाते, मधला पेटीकोट दिसायला लागतो, किंवा कधी कधी काय होतं अगदीच पायात पायात यायला लागतो. सो ते टाळण्यासाठी एकसारखी खोचली जराशी की साडी परफेक्ट बसते. ओके, सो आपला हा पहिला राऊंड कंप्लीट झाला. आता आपल्याला काय करायचंय, पदराचं माप घ्यायचं. सो पदराचं माप घेण्यासाठी नेहमीप्रमाणेच साडी सगळी आपण पाठीमागून पुढे घेतली, म्हणजे हा आपला खोचलेला लास्ट पॉईंट. त्याच्यानंतर या प्रकारे पकडली. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण बघितले की साडी ड्रेप करताना किंवा पदर लावताना कसा अरेंज करायचा. या प्रकारे सगळा पदर एक जागी करून घेतला आणि तो पाठीमागून वळवून परत आपण आपल्या डाव्या खांद्यावरती घेतलाय. आता तुम्हाला जर सिंगल असा हातावर सोडलेला पदर लावायचा आहे, थोडीशी हाईट कमी घ्यायची, म्हणजे आपल्या गुडघ्याच्या इथपर्यंत यावी या प्रकारे, म्हणजे पदर अगदीच खाली झाडूसारखा लोळत पण नाही किंवा अगदीच एवढूसा झाल्यामुळे आपण जेव्हा असा साईडने घेतो तेव्हा घ्यायला अपुरा पण होत नाही. सो इथपर्यंतचं माप घेतलं. मग आपल्याला इथे पिन लावून घ्यायची. हे जे इथे येणार आहे आपलं फ्रंट साईड आणि इथे खांद्यावरती. आता याला डबल पिना वगैरे लावण्याची गरज नाहीये, म्हणजे आपण जे इथे चूण घेऊन पिन लावतो पदर व्यवस्थित बसण्यासाठी तशी करण्याची गरज नाही. कारण का तर आपण सिंगल पदर लावतो, त्याला डबल बसण्याची गरज नाही. तरी पण जर इन केस तुम्हाला वाटत असेल की हे खूपच घसरड आहे तर तुम्ही परत ब्लाऊजला आणि साडीला इथे मध्ये एक पिन लावू शकता. सो ही पिन लावून घेतली, परत साडी एका जागी गोळा केली आणि थोड्या वेळासाठी अशी खांद्यावरती टाकून दिली. मग हा जो आपला साईडचा काठ आहे हा ओढून घेतला, हा असा व्यवस्थित समोर घेतला सगळा. बघा किती घसरतीये साडी. त्या साड्यांना दिसतात प्रचंड सुंदर ऑर्गन्झावाल्या, व्यवस्थित घातल्या तर खूप छान लुक देतात. पण जर छान नाही घालता आल्या किंवा थोडंसं जर घालताना कमी जास्त झालं ना तर यांचा लुक अगदी असा बोंगा झाल्यासारखा, साडी प्रचंड फुगते किंवा सारखं अरे निसटली का, अरे कुठे निघतीये का, हे प्रॉब्लेम होतात. सो ते टाळण्यासाठी थोडंसं ड्रेप व्यवस्थित करायचं. आता आपण काय केलं, हे इथे टाकून घेतलं, इथे पिन करून घेतली. ही जी साईड आहे ही अशी ओढून घ्यायची, म्हणजे हा पदर सरळ असा छान ताठ आला पाहिजे. त्यानंतर एवढं माप घ्यायचं मांडी, म्हणजे ओढून घेऊन इथपर्यंत, आणि ही साईड आपल्याला इथे अशी खोचून घ्यायची. हे पूर्ण असंच राहू द्यायचं रिकामं. हे इथं खोचून घेतलं आपण. याचं काय करायचं हे मी सांगते नंतर. आता ही जी राहिलेली साडी आहे याच्या छान अशा निऱ्या करून घ्यायच्या. हा जर तुम्हाला मध्येच दिसत असेल तर हा आमचा लिओ आहे आणि त्याला प्रचंड आवडतं माझ्या मध्ये मध्ये करायला. अशा व्यवस्थितपणे निऱ्या करून घ्यायच्या एकसारख्या. निऱ्या करताना पण तुम्हाला असं वाटत असेल ना खूप घसरतायत, पटकन होत नाहीयेत, तर तुम्ही एखादा आपला डोक्याचा चिमटा असतो तो पटकन काढून त्याला लावू शकता, किंवा आपला जो कपडे टाकायचा चिमटा असतो ना तो असा थोडासा लावून घ्यायचा, म्हणजे काय होतं निऱ्या खूप घसरत नाहीत, करता येतात सोप्या पद्धतीने. सो आपण अशा निऱ्या करून घेतल्या एकसारख्या. बघा इथे त्यांना परत एकदा अरेंज केलं. आता काय करायचं, आपली ही जी सगळ्यात वरची निरी आहे ना तिला अशी पायामध्ये धरायची या प्रकारे, म्हणजे ती छानपैकी सरळ अशी एकसारखी येते. अशी धरली, चांगली ताठ ओढून धरली की छान अशा निऱ्या एकसारख्या यायला लागतात. मग आपल्याला इथे निऱ्यांना एक पिन लावून घ्यायची आहे. अशी पकडली निरी पायामध्ये, सगळ्या निऱ्या चेक केल्या, एकसारख्या आल्यात, त्यांना अशी आतमधून एक पिन लावली आणि या निऱ्या अशा सोडल्या. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, ही जी राहिलेली साडी आहे, म्हणजे तुम्हाला जर वाटलं की निऱ्या करून पण थोडीशी इकडे राहिली तर ही तुम्ही इथे छोटी निरी टाकून अशी पेटीकोटमध्ये खोचून घेऊ शकता. या निऱ्या सोडायच्या आणि मग ही जी साईड आपण सोडली होती ती पकडायची, तिला छानपैकी अशी ट्विस्ट करायला चालू करायचं, ओढून घ्यायची हवी अशी. इथून सरळ अशी छान आली आहे का बघायचं साईडनी, आणि या प्रकारे ट्विस्ट करायची. ट्विस्ट केल्यानंतर त्याला सुंदर अशी इथे एक गाठ मारायची. ही झाली आपली दुसरी गाठ. याच्यामुळे काय होतं तर साडी जेव्हा आपण व्यवस्थित खोचून वगैरे घेतो, आता मी जेव्हा पेटीकोटवर घालेन तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की एकतर छान अशी इथं साईडनी पण चूण येतात, दिसतं छान. आणि दुसरं काय होतं, ही जेव्हा आपण गाठ मारून ती गाठ इथे आपल्याला या निऱ्या अशा वरती धरायच्या आणि ती गाठ आधी आपल्या इथे पेटीकोटमध्ये आतमध्ये खोचून घ्यायची आणि मग वरती निऱ्या खोचायच्या.
या पद्धतीने. यामुळे काय झालं, एकतर हा काठ छान येतो, त्यानंतर जेव्हा आपण गाठमध्ये खोचून टाकतो, कितीही चाललं, साडी पायात जरी आली तरी त्या गाठीमुळे निघत नाही. दुसरं, निऱ्या त्याच्यावरती अगदी परफेक्ट बसतात आणि त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा आपण आता ती गाठ मारलेली आहे आणि फायनल आपण जेव्हा इथे निरी पिन लावतो किंवा साधी पिन लावतो, ती पिन कशी लावायची तर इथे लावायची. हा गाठ घेतलेला पदर, निऱ्या आणि आपला मधला पेटीकोट या तिन्हींना मिळून ती तुम्ही अशी डायरेक्ट वरतून लावली तरी चालते, कारण याच्यावरती आपला पदर असतो, ती काही पिन जास्त दिसत नाही. ही मी अशी वरतून लावून घेतली. पण ठीक आहे, मी तुम्हाला इथे साडी पिनच लावून दाखवते. एक अशी साडी पिन घेतली आणि ती इथे पॅक केली. आता त्या गाठीमुळं काय होतं तर ती गाठ अजिबात सुटत नाही, ती व्यवस्थित आपल्या पेटीकोटमध्ये अडकून राहिल्यामुळं आणि वरतून आपण जे केलेले निरे आहेत ते त्या गाठीच्या आलेल्या ह्याच्यावरती आपण चांगल्या पिननी अटॅच केल्यामुळं ती गाठ निघणार नाही, त्यामुळे साडी निघणार नाही आणि त्यामुळे निऱ्या अजिबात हलणार नाहीत, सुटणार नाहीत, निसटणार नाहीत. ओके, हे झालं फायनल. व्यवस्थित निऱ्या करून घेतल्या. आता आपला हा सिंगल पदर असं थोडासा मग छानपैकी ओढून घ्यायचा, आपल्या ब्लाऊजवरती मॅच करून घ्यायचा, असं ओढून घ्यायचा आपल्याला हवा तसा. तुम्ही हवं तर इथे हे असं ओढून घेऊन आणि याला थोड्याशा चुण्या टाकून ना इथे पिन लावून घ्यायची आतल्या बाजूने, म्हणजे हा पदर हात जरी हलवला तरी अजिबात निघत नाही. असं सोडलं आणि सुंदर अशी साडी आपण ड्रेप करून घेतली. इतकी निसरडी साडी असून सुद्धा अतिशय व्यवस्थित बसते, छानपैकी चापून चोपून अजिबात फुगत नाही आणि निसटत पण नाही. आता याचा फायनल लुक बघूया. सो हा झाला साडीचा फायनल लुक. कशी दिसतीये साडी, छान बसली आहे ना? बघा साईडने पण किती सुंदर येते, कुठेही फुगत नाही, कितीही चाललं हललं फिरलं तरीही साडी अजिबात सुटणार नाही, निघणार नाही, निसटणार नाही. सो तुम्ही या पद्धतीने साडी नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. सोबतच चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओसोबत. Thank you.